श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत म्हणजे आज रात्री म्हणजेच अक्षय तृतीयेच्या रात्री तांदळाच्या डब्यामध्ये आपल्याला एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होणार आहे आणि आपल्या घरातील ज्या काही आर्थिक अडचणी आहेत तर त्या कमी होतात, धनधान्यामध्ये वृद्धी होते. यासाठी आपल्याला ही वस्तू तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायची आहे. काय करायचं आहे, दिवसभरामध्ये जेव्हा कधी आपल्याला वेळ मिळेल तर त्यावेळेला आपल्याला या उपायासाठी एक 5 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर चांदीचा शिक्का असेल तर तुम्ही चांदीचा शिक्का वापरू शकता, कारण चांदीचे प्रभाव जे आहेत तर ते जास्त असतात. आणि यासोबत आपल्याला एक लवंग आणि एक वेलची आणि लाल रंगाचं कापड जे आहे तर ते सुद्धा लागणार आहे. सर्वप्रथम एका तामणामध्ये आपल्याला हा चांदीचा शिक्का ठेवायचा आहे आणि त्याला पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. यानंतर लाल रंगाचं कापड जे आहे तर ते माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर आपल्याला अंतरायचं आहे आणि त्या कपड्यावरती आपल्याला हा जो शिक्का आहे तर तो कोरडा करून ठेवायचा आहे. यासोबत आपल्याला एक फूल असलेली लवंग आणि एक अखंड वेलची ही सुद्धा ठेवायची आहे. आणि यानंतर आपल्याला या ज्या वस्तू आहेत तर त्या लाल कपड्यामध्ये आपल्याला बांधायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बांधल्यानंतर ही जी पोटली आहे तर ती पुरचुंडी आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि यानंतर 108 वेळेला माता लक्ष्मीचा जो तुम्हाला मंत्र येतो तर तो म्हणायचा आहे. 21 वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचा आहे आणि एक वेळेला श्रीसुक्तम म्हणायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण विष्णूंची सुद्धा पूजा करत असतो आणि त्यामुळे आपल्याला विष्णू सहस्रनाम जे आहे तर ते सुद्धा एक वेळेला म्हणायचं आहे. आणि यानंतर ही जी पोटली आहे तर ती माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायची आहे. तिला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचे आहे आणि यानंतर माता लक्ष्मीचे स्मरण करायचे आहे. आपली जी काही समस्या आहे तर ती कमी व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. दिवसभर ही पोटली आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणाजवळच राहू द्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर रात्री झोपण्यापूर्वी ही पोटली तुमचा जो तांदळाचा डबा आहे तर त्यामध्ये ठेवायची आहे. आणि ती ठेवण्यापूर्वी माता लक्ष्मीसमोर हात जोडून माझ्या घरामध्ये धनवैभव येऊ दे, माझ्या घरामध्ये पैसा टिकू दे तर अशी प्रार्थना करायची आहे. आणि ही जी पोटली आहे तर ती वर्षभर आपल्याला तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायची आहे. तुम्ही यात तांदूळ जे आहेत तर हे तांदूळ तुम्ही वापरू शकता. जेव्हा या डब्यातील तांदूळ संपतील तेव्हा पुन्हा तुम्हाला ही पोटली काढून घ्यायची आहे. माता लक्ष्मी चरणाजवळ ठेवून पुन्हा एकदा या पोटलीला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे, धूपदीपाने ओवाळायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा रात्री तुम्हाला त्या डब्यामध्ये नवीन तांदूळ भरून त्यामध्ये ही पोटली ठेवायची आहे. तसेच काही विशेष दिवशी जसं की पौर्णिमा असेल, शुक्रवार असेल तर या दिवशी तुम्ही ही पोटली काढून तिची पूजा करू शकता आणि पुन्हा ती पोटली तांदळाच्या डब्यामध्ये ठेवू शकता. या उपायामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ती स्थिर होत असते. धनप्राप्तीचे अनेक मार्ग जे आहेत तर ते खुले होत असतात. घरामध्ये सुखसमृद्धी येते, धनधान्यामध्ये वाढ होते, माता लक्ष्मीची कृपा होते. तसेच तांदूळ जे आहेत तर ते तांदूळ आपला जो चंद्रग्रह आहे तर त्याला मजबूत करण्याचे काम करत असतात, कारण तांदळांचा संबंध हा चंद्रग्रहाशी आहे. त्यामुळे आपल्याला तांदळाच्या डब्यातच ही जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. तुम्हाला अशी पोटली करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त एक 5 रुपयाचं नाणं किंवा चांदीचा शिक्का जरी तांदळाच्या डब्यामध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण कोणत्याही सेवा करतो किंवा कोणतेही उपाय करतो ते कधीही फेल होत नाही. त्याचे अक्षय म्हणजे कधीही न संपणारे फळ आपल्याला प्राप्त होत असते. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे हा अक्षय तृतीयेचा मुहूर्त असतो. आता यानंतर दुसरा उपाय काय आहे तर तुमच्याकडे जर चांदीची वाटी असेल तर चांदीच्या वाटीमध्ये तुम्हाला खडीसाखर ठेवायची आहे आणि ही वाटी तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायची आहे. खडीसाखर जी आहे तर ती शुक्रग्रहाशी संबंधित आहे आणि शुक्रग्रह जो आहे तर तो आपल्याला ऐशोआरामाचे जीवन जे आहे तर ते देत असतो, म्हणजे ज्याला आपण लक्झरियस लाईफ म्हणतो. तर आपला शुक्र मजबूत व्हावा यासाठी आपल्याला खडीसाखर त्या चांदीच्या वाटीमध्ये ठेवायची आहे आणि तांदळाचा संबंध चंद्रग्रहाशी आहे, त्यामुळे आपला चंद्रग्रहसुद्धा मजबूत होतो आणि शुक्रग्रह आणि चंद्रग्रह तर हे दोन्ही जेव्हा मजबूत होतात तेव्हा आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येत असते. कारण बघा, आपला जो चंद्र आहे तर तो आपल्या मनावरती परिणाम करत असतो. आपलं जर एका क्षेत्रात मन लागत नसेल आणि आपला चंद्र जर कुमकुवत असेल तर आपली त्या क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही. परंतु आपल्याला जर चंद्रग्रहाचे पाठबळ मिळाले तर मात्र आपले त्या क्षेत्रामध्ये मन लागते आणि आपली प्रगतीसुद्धा होत असते. आणि म्हणूनच चंद्र आणि शुक्र मजबूत करण्यासाठीच चांदीच्या वाटीमध्ये खडीसाखर घेऊन ती आपल्याला तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायची आहे. 1-2 दिवसानंतर ही खडीसाखर तुम्ही खाऊ शकता. तर अशा प्रकारे जे 2 उपाय सांगितलेले आहेत तर हे 2 उपाय जे आहेत तर ते तुम्ही आज रात्री करू शकता. पहिल्या उपायामध्ये आपण जी पोटली बघितलेली आहे तर तुम्ही ती दिवसभरामध्ये कधीही तयार करा. अगदी संध्याकाळच्या वेळेला तिन्ही सांजेच्या वेळेला जेव्हा आपण देवघरामध्ये दिवा लावतो तेव्हा ती पोटली तयार करून लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवली आणि त्यानंतर रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे तुम्हाला रात्री 11:30-12 वाजता तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायची आहे. तर असं केलं तरीसुद्धा चालेल. तर असे हे जे उपाय आहेत तर आपल्याला आजच्या दिवशी नक्की हे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत.